नमस्कार, Shambhavis Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण वाटण न करता बटाट्याची रस्सा भाजी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते बघूया. वेळ कमी असेल किंवा रात्रीच्या जेवणासाठी ही झटपट होणारी batata rassa bhaji बनवू शकता. जे नवशिके बॅचलर्स असतील त्यांनाही ही भाजी बनवणे खूप सोपे वाटेल. ही ब्रेड किंवा भाताबरोबर खाऊ शकता. त्यासाठी सुरुवातीला मसाल्यांची पेस्ट बनवूया. अर्धा छोटा चमचा हळद, 2 छोटे चमचे लाल तिखट, धने पावडर 1 छोटा चमचा, कांदा लसूण मसाला 1 छोटा चमचा, पाव कप पाणी. मिक्स करूया. फ्रेंड्स, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पेस्ट तयार आहे. 4 मध्यम आकाराचे बटाटे धुवून घेतले आहेत. ह्यांची साले काढून टाकूया. साले काढलेले बटाटे पाण्यात ठेवूया, त्यामुळे ते काळे पडणार नाही. बटाटे कापून घेऊया. अशा पद्धतीने फोडी करूया. ही भाजी सर्वात सोपी आहे. ही बटाटा रस्सा भाजी ज्यांना स्वयंपाक येत नाही ते सुद्धा बनवू शकतात. शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी एकट्या राहणाऱ्यांना ही भाजी बनवायला खूप सोपे वाटेल. सर्व बटाटे कापून पाण्यात ठेवले आहेत. आता कढईत 4 मोठे चमचे तेल गरम करूया. एक तेजपान तोडून घालूया. मोहरी अर्धा छोटा चमचा, जिरे 1 छोटा चमचा. भाजी खाताना तेजपान काढून टाकावे. मोहरी व जिरे तडतडल्यावर हिंग पाव छोटा चमचा, बारीक कापलेला एक मोठ्या आकाराचा कांदा. कांदा सोनेरी रंगावर मऊ होईपर्यंत परतून घेऊया. ही बटाटा रस्सा भाजी घरातीलच साहित्यात तयार होते, चवीलाही चटपटीत होते. कांदा परतला आहे. आले लसणाची पेस्ट 1 छोटा चमचा, कापलेल्या 2 हिरव्या मिरच्या परतून घेऊया. ह्यात कापलेले बटाटे घालून 1 मिनिट परतून घेऊया. कधीकधी वाटण करायचा कंटाळा येतो किंवा बरे वाटत नसेल, घाई असेल तेव्हा ही बटाटा रस्सा भाजी बनवू शकता. बटाटे उकडून भाजी करायला जास्त वेळ लागतो, पण इथे आपण बटाटे उकडले नाहीत, त्यामुळे वेळही वाचतो आणि भाजी बनवायला सोपी होते. आता सुक्या मसाल्यांची जी पेस्ट बनवली होती ती घालूया.
मिक्स करूया, परतून घेऊया. मसाल्यांची पेस्ट केल्यामुळे ते करपत नाहीत. जे नवीन शिकणारे आहेत त्यांच्याकडून सुके मसाले तेलात घातल्यावर करपण्याची शक्यता असते, त्याने भाजीची चव बिघडते. त्यासाठी आपण इथे मसाल्यांची पेस्ट केली आहे. ह्यामुळे मसाले करपणार नाही, व्यवस्थित परतूनही होतील. बारीक कापलेला एक मोठ्या आकाराचा टोमॅटो, चवीनुसार मीठ, मिक्स करूया. टोमॅटो व कांदा किसूनही घालू शकता. कांदा, टोमॅटो व मसाले व्यवस्थित परतले तर बटाट्याची रस्सा भाजी चवीला खूप छान होते. 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. त्यामुळे मसाले व मीठ बटाट्याच्या आतपर्यंत जातील व भाजी चवीला जबरदस्त लागेल. 2 मिनिटांनंतर झाकण काढूया. बटाटे एकदा हलवून घेऊया. दुसऱ्या गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. गरम पाणी घालूया. गरम पाण्यामुळे भाजीची चव बिघडत नाही. मिक्स करूया. गॅसची फ्लेम मीडियम आहे. भाजी किती दाटसर पाहिजे त्यानुसार गरम पाणी घालावे. ह्यावर झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटे शिजवून घेऊया. भाजीचा दाटसरपणा तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. 8 मिनिटांनंतर भाजी शिजली की नाही ते बघूया. बटाटा मौसूद शिजला आहे. ह्यातीलच 4 ते 5 फोडी मॅश करूया, त्यामुळे भाजी दाटसर होईल. भाजीचा रस्सा अजून घट्ट हवा असेल तर आणखी 4 ते 5 फोडी मॅश कराव्या. शेवटी 1 छोटा चमचा गरम मसाला, धुवून बारीक कापलेली कोथिंबीर, दाटसरपणा ॲडजस्ट करण्यासाठी थोडेसे गरम पाणी घालूया. जेवताना भाजी घट्ट वाटली तर त्यात थोडे गरम पाणी घालून एक उकळी आणावी. एवढा दाटसरपणा ठेवला आहे. बटाट्याची झटपट भाजी तयार आहे. बनवायलाही खूपच सोपी आहे. ही बटाटा रस्सा भाजी भात किंवा ब्रेडबरोबर खाऊ शकता. तसेच चपाती, फुलके, पुरी, पराठे किंवा भाकरीबरोबरही खाऊ शकता. तयार आहे वाटण न करता, बटाटे न उकडता batata rassa bhaji. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.